महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
जो इस पागलपन में शामिल नहीं होंगे मारे जाएंगे, कटघरे में खड़े कर दिए जाएंगे, जो विरोध में बोलेंगे, जो सच सच बोलेंगे मारे जाएंगे. हिंदीतले कवी राजेश जोशी यांच्या कवितेच्या या ओळ्या आहेत. म्हणजे ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणातली बडी बडी मंडळी थेट भाजपमध्ये जायला लागलेली आहेत, भाजपशिवाय अन्य कुठलाही रस्ता त्यांना दिसत नाही, हे बघितलं की राजेश जोशी यांच्या या कवितेच्या ओळींची खात्री पटते. म्हणजे संग्राम थोपटे काँग्रेसचे माजी आमदार भोर मतदारसंघातले, त्यांनी आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. संग्राम थोपटे यांचे वडील अनंतराव थोपटे 6 वेळा आमदार होते. स्वतः संग्राम थोपटे 3 वेळा आमदार होते. यावेळी ते निवडून आले असते तर चौथ्यांदा आमदार झाले असते आणि थोपटे यांच्या घरात सलग 50 वर्षे आमदारकी किंवा विधान परिषदेची उमेदवारी राहिली असती. असं असून सुद्धा ते भारतीय जनता पक्षात गेलेले आहेत. काँग्रेसमध्ये आपल्यावर अन्याय झाला असं ते म्हणतायत. काय आहे हे नेमकं प्रकरण थोपटेंचं, थोपटेंच्या भाजप प्रवेशाचं? म्हणजे ज्या घरात 50 वर्षे आमदारकी आहे, त्यातली 14 वर्षे मंत्रीपद आहे, आणखी काही वर्षे लाल दिवा आहे, अशा माणसाला सुद्धा पक्षानं आपल्यावर अन्याय केला असं वाटतं. समजून घेऊया. आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. मी vijay chormare महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्राचं राजकारण एका विचित्र वळणावर पोहोचलंय. महायुतीचं सरकार सत्तेवर येऊन 5 महिने झालेत. सरकारमध्ये मोठी धुसफूस असली तरी एवढं प्रचंड बहुमत आहे की मधल्या काळात, नजीकच्या काळात किंवा आणखी काही वर्षांनी काही नाट्यमय घडण्याची शक्यता नाही. अशा परिस्थितीत सत्तेशिवाय 4.5 महिने कसे काढायचे, कार्यकर्त्यांना कसं सांभाळून ठेवायचं, असा विरोधी पक्षातल्या नेत्यांच्या पुढचा प्रश्न आहे. त्याचमुळं एक एक मोहरा महायुतीतल्या पक्षांच्या मध्ये जाऊ लागलाय. मध्यंतरी पुण्यातले आमदार रवींद्र धंगेकर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेले. म्हणजे मनसेमधून आलेल्या धंगेकर यांना काँग्रेसने उमेदवारी दिली, ते आमदार झाले, त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली, तिथं ते पराभूत झाले, विधानसभेची उमेदवारी दिली, तिथं पराभूत झाले आणि त्यानंतर त्यांनी सरळ सरळ एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा रस्ता झाला. तसे ते बाहेरचेच होते, पण काँग्रेसचं खानदान म्हणून ओळखलं जाणाऱ्या थोपटे घराण्यातले संग्राम थोपटे सुद्धा काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले. काँग्रेससाठी निश्चितच हा मोठा धक्का आहे.
थोपटे जाऊ शकतात म्हणजे harshavardhan sapkal सोडून काँग्रेसमध्ये आता असलेलं कुणी जाऊ शकतं पक्ष सोडून, अशी सध्याची स्थिती आहे. अनंतराव थोपटे यांना अनेक खात्यांचा अनुभव होता. वसंतदादा पाटील, शिवाजीराव पाटील निलंगेकर, शंकरराव चव्हाण, शरद पवार, सुधाकरराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी मंत्री म्हणून 14 वर्षे काम केले. दुग्धविकास, पशुसंवर्धन, मत्स्य व्यवसाय, परिवहन, पुनर्वसन, रोजगार हमी योजना, प्राथमिक शिक्षण, उच्च शिक्षण, फलोत्पादन, तंत्रशिक्षण, संसदीय कार्य, विधिमंडळ कामकाज आणि महाराष्ट्र राज्य सहकारी परिषदेचा अध्यक्ष ज्याला मंत्रिपदाचा दर्जा होता, अशी विविध खाती आणि विविध जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या होत्या. 1999 साली काशीनाथ खुटवड यांनी त्यांचा पराभव केला होता. शरद पवार यांचे उमेदवार होते काशीनाथ खुटवड आणि हा अनंतराव थोपटे यांच्या राजकीय कारकिर्दीतला सगळ्यात मोठा धक्का होता. कारण हा पराभव झाला नसता तर अनंतराव थोपटे यांचं नाव त्यावेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत असतं. म्हणजे मध्यंतरी आपल्या आठवत असेल, लोकसभा निवडणुकीच्या वेळी बारामती लोकसभा मतदारसंघाची लढाई अटीतटीची सुरू होती. भोर मतदारसंघ थोपटेंचा आहे, तो बारामती लोकसभा मतदारसंघात येतो. म्हणजे त्या निवडणुकीच्या वेळी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार उभ्या राहिल्या होत्या. त्यावेळी शरद पवार अनंतराव थोपटे यांच्या भेटीला गेले होते. म्हणजे तब्बल 25 वर्षांनी शरद पवारांनी अनंतराव थोपटे यांची भेट घेतलेली होती. म्हणजे काशीनाथ खुटवड यांच्या मार्फत अनंतराव थोपटे यांचा पराभव केल्यानंतर तब्बल 25 वर्षे उलटून गेली होती. त्यात नंतर या दोन नेत्यांची भेट झाली होती. त्यानंतर विजय शिवतारे जे त्यावेळी बंडखोरीच्या भूमिकेत होते आणि पवारांच्या शिवायचा जो तिसरा पर्याय देण्याची भाषा करत होते, नंतर त्यांनी माघार घेतली, तडजोड केली, सगळ्या गोष्टी तो आता इतिहास जुना झालेला आहे. तर ते ज्यावेळी अनंतराव थोपटेंना भेटून गेला, त्या भेटायला गेले, त्यानंतर शिवतारे यांच्या भेटीनंतर अनंतराव थोपटे यांनी जुनी सल बोलून दाखवली होती. म्हणजे त्यावेळी आपला पराभव झाला नसता तर आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालो असतो असं त्यांना वाटत होतं. आणि स्वाभाविक त्यांचा रोख शरद पवार यांच्याकडे होता. शरद पवार यांनी त्यांचा पराभव केला होता. स्वाभाविक होतं, कारण त्यावेळी शरद पवार यांनी नवीन पक्ष काढला होता. काशीनाथ खुटवड हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते. त्यामुळे शरद पवार यांनी काय अनंतराव थोपटे यांना मदत करण्याचं कारण नव्हतं. आणि तसेही अनंतराव थोपटे हे सुरुवातीपासून शरद पवार यांच्या विरोधी गटातले म्हणूनच ओळखले जातात. संग्राम थोपटे 3 वेळा आमदार होते. त्यांचे वडील अनंतराव थोपटे 6 वेळा भोर विधानसभेचे आमदार होते. पण नुकत्याच झाल्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे उमेदवार शंकर मांडेकर यांनी संग्राम थोपटे यांचा पराभव केला होता. संग्राम थोपटे हे गेल्या काही दिवसांमधून काँग्रेसमध्ये नाराज असल्याची चर्चा होती. नाना पटोले यांनी विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागी कुणाची नियुक्ती होईल याची ज्या ज्यावेळी चर्चा व्हायची त्या त्यावेळी संग्राम थोपटे यांचं नाव पुढे यायचं. पण या आपल्याला माहिती आहे, महाविकास आघाडीचं सरकार, त्यानंतर ते सरकार गेल्यानंतरचे सगळं राजकारण किंवा महाविकास आघाडीचं सरकार असतानाचं सुद्धा राजकारण, या सगळ्या काळात विधानसभेचं अध्यक्षपद भरण्यासंदर्भातली प्रक्रिया गंभीरपणे काँग्रेसनं राबवली नाही आणि म्हणजे चर्चेच्या पलीकडे त्यासाठी पाऊल टाकलं नाही. आणि नंतरच्या काळात तर राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी त्यात नेहमी एक आडकाठी आणण्याचा प्रयत्न केला. विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक म्हणजे होऊ दिली नाही. त्यामुळे 3 वेळा आमदार आणि पक्षाशी एकनिष्ठ असूनही त्यांना लाल दिवा मिळाला नाही. स्वाभाविक आहे, ही खंत त्यांच्या मनात कायम होती. पराभवानंतर तर राजकीय अस्तित्वाचा त्यांचा प्रश्नच निर्माण झाला होता. म्हणजे विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव, तसेच कार्यकर्त्यांना टिकवून ठेवण्यासाठी सत्तेची आस हे संग्राम थोपटे यांनी काँग्रेसचा राजीनामा देण्यामागचं कारण असल्याचं सांगितलं जातं. आता संग्राम थोपटे यांनी प्रवेश करताना काय म्हणलंय म्हणजे कठीणच आहे एकेकाचं असं काय ऐकल्यानंतर. ते म्हणतात, मला अनेक लोकांनी प्रश्न विचारले की तुम्ही काँग्रेस का सोडली, गेल्या अनेक वर्षापासून तुमच्या वडिलांनी काँग्रेस रुजवली, पण खरं सांगायचं तर ही वेळ काँग्रेसनंच माझ्यावर आणली असं त्यांचं म्हणणं आहे. 5-7 वर्षे या परिस्थितीचा विचार करत आहे. विधिमंडळामध्ये अनेक भाजपचे नेते मला वारंवार सांगायचे, संग्राम निर्णय घ्या, किती दिवस तुमच्यावर अन्याय होतोय, पण मी एक विचाराला बांधलेला कार्यकर्ता असल्यामुळे या विचारापर्यंत पोहोचत नव्हतो. तर आता भाजपमध्ये जाताना हे विचाराला बांधलेला त्यांचं दोरी कुणी सोडली हे काय समजत नाही. पण ते पुढे म्हणतायत, आता झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला, तेच लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा धर्म पाळला, पण खंत एवढीच आहे की निष्ठा राखून पक्षाचं काम केलं, पण निष्ठेचं फळ मिळालं नाही. संघर्षाच्या भूमिकेतून सहकारी संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, नगरपालिका असतील तिथे एखादी सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला. पक्षाची ताकद मिळो किंवा न मिळो, काँग्रेस पक्ष वाढवण्याचं प्रामाणिकपणे काम केलं असं त्यांचं म्हणणं आहे. आता स्वाभाविक आहे, काँग्रेसचं काम त्यांनी निष्ठापूर्वक केलेलं आहे, पण आता मग निष्ठा कुठं गेली हाही प्रश्न होतोच. हे त्यांनी पुढे जे सांगितले खूप गमतीशीर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला आमचा परिसर आहे, मला काही मिळावं म्हणून मी इथं आलेलो नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, स्वाभिमानाच्या गप्पा मारायच्या. आता बघूया भारतीय जनता पक्षात गेल्यानंतर त्यांचा स्वाभिमान किती सांभाळला जातोय, किती किती जोपासला जातोय हे दिसेलच लवकरच्या काही दिवसात. त्यांनी पुढं असं म्हटलं की माझ्या मतदारसंघातल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी भाजपनं प्राधान्य द्यावं अशी आग्रहाची विनंती करतो. म्हणजे बघा, मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यासाठी सत्ताधारी पक्षात जाणे हा एक नवाच मंत्र महाराष्ट्राच्या कानावर पडायला लागलाय. आपला आठवत असेल, ND Patil असतील, गणपतराव देशमुख असतील, आणखी डाव्या पक्षातले अनेक नेते असतील, हयात त्यांनी विरोधी पक्षात काढलेले, पण त्यांनी कधी आम्ही सत्तेत नाही म्हणून आम्ही काम करू शकत नाही असं कधी त्यांनी म्हटलेलं नाही. पण अलीकडं अजितदादा पवार यांनी हा मंत्र सतत उच्चारला आणि त्यामुळे तो रूढ झाला की विकास कामं करण्यासाठी मला सत्तेबरोबर जाण्याशिवाय पर्याय नाही. तर अजितदादा शरद पवारांना सोडून जाऊ शकतात, तर इतर कुणीही कुठलाही पक्ष सोडून जाऊ शकतं असंही म्हटलं जाऊ लागलं.
आणखी एक गोष्ट म्हणजे राजकारण करायचं तर ते सत्ताधारी पक्षातूनच करता येऊ शकतं असा एक नवा समज रूढ केला जाऊ लागलाय. मोठे नेतेच त्या मार्गाने जाऊ लागल्यामुळे दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांनी तोच मार्ग पत्करलेला दिसतोय. त्यात पुन्हा सत्ताधाऱ्यांनी एक नवा फंडा काढलाय. तलाठी कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आणि पोलीस ठाण्यांच्यापर्यंत सगळीकडं फक्त सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांचंच ऐकायचं अशी सक्त ताकीद वरून दिली गेली. त्यामुळं प्रशासकीय आणि पोलीस अधिकारी विरोधकांना जुमानेनासे झाले आहेत. जे विरोधातले नेते दमदाटीची भाषा करू शकतात त्यांच्या पुढेच हे सरकारी अधिकारी दबून असतात. त्यामुळं सुद्धा विरोधी नेत्यांना वैफल्य येऊ लागले. सरकार येऊन अवघे 6 महिने झाले. पुढच्या 4.5 वर्षात सगळा बाजार उठू शकेल अशी भीती अनेकांना वाटू लागली. त्यामुळं एक एक जण सत्ताधारी पक्षाची वाट धरू लागलाय. मग कोण शिंदेच्या शिवसेनेत जातोय, कोण अजितदादांच्या राष्ट्रवादीत जातोय, तर कोण भाजपमध्ये. जिथं ज्याला जे सोयीचं आहे तिथं तो नेता आणि पक्ष निवडतोय. अजितदादांची टक्कर घ्यायची तर भाजपशिवाय पर्याय नाही या विचारानं संग्राम थोपटे भाजपमध्ये गेले असं दिसतं. आता विचारधारा वगैरे सगळ्या गोष्टी राजकारणात उरलेल्या नाहीत. पक्षनिष्ठेचं पार पोतेर करून टाकलंय सगळ्यांनी. आज संग्राम थोपटे गेले. काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या तिन्ही पक्षातला एक एक नेता त्या मार्गाने पुढे जाणार आहे. सगळ्यांना त्याची कल्पना आहे. काँग्रेस पुरतं बोलायचं तर आजच्या घडीला harshavardhan sapkal यांच्यासारख्या नेत्यापुढे जसं मोठं आव्हान आहे तशीच मोठी संधी सुद्धा आहे. तळागाळापर्यंत जाऊन सरकार विरोधी जनमत संघटित करण्याची ही संधी आहे. आजच्या घडीला महाराष्ट्राच्या राजकारणात तेवढाच एक आशेचा किरण दिसतोय. धन्यवाद.